नमस्कार मंडळी, बऱ्याच लोकांचे प्रश्न होते, सुंदरी गाभण आहे का, सुंदरी गाभण आहे तर व्यायला झाली का? तर ही आपली सुंदरी वेलेली आहे बघा, कास बघू शकता, पूर्ण फिल ऑर्डर केलेली आहे. आणि सुंदरीला आपण राजा वळू भरला होता, जो ज्युपिटर सिमनपासून तयार झालेला आहे, आपल्या मित्राच्या गोट्यामध्ये आहे. तर त्याची ही चिमी बघू शकता. जसं मी अगोदरही सांगितलं होतं की मला पांढरा कलर दावणीचा पूर्ण करायचा आहे, जो जर्मन पॅचचा असतो, तर त्याच्यामध्ये ही बऱ्यापैकी फिट बसलेली आहे. थोडंसं तोंडाला आईचा कलर घेतला आहे आणि पाठीमागून पूर्ण व्हाईट झालेली आहे. आता ही सुंदरी, ही एक, ही दोन आणि ही समोर तुम्हाला दिसते ही सुंदरीची आई आहे. 26 लिटर दूध देते सुंदरीची आई, बघू शकता. तुम्हाला हिचे व्हिडिओ सुंदरीच्या ह्याच्यामध्ये दूध पिताना वगैरे भरपूर दिसले असतील. तर ही सुंदरीची आई आता 5 ते 6 महिन्याची गाभण आहे आणि सुंदरी आता 2 दिवस झालं खाली झाली. तर एकदम मस्त ऑर्डर केलेली आहे. तर दूध बऱ्याच लोकांचे व्हिडिओ कमेंट आले होते की दूध किती देते सांगा, दूध किती. आता परवा तर झाली आणि दूध लगेच हिचं कळू शकत नाही. ज्यावेळेस पूर्ण हिचं कंबर भरून येईल, खाईल पिईल व्यवस्थित, 21 दिवसांनी तिचं दूध मोजलं जाईल, त्यावेळेस मी तुम्हाला नक्की सांगेल की किती दूध देते. तरी तुमच्या अंदाजे सांगा किती दूध देईल. पूर्ण आता वाजलेत 2:30 ते 3 वाजलेत. आम्ही संध्याकाळी 5:30 6च्या आसपास धार काढतो, तोपर्यंत पूर्ण कास इथपर्यंत येते पुढं. आणि बेबी कसा झालाय ते पण सांगा. ते आपली चिमी बघू शकता किती सुंदर झाली. आता 2 दिवसाचे आहे, पण नंतर तुम्हाला 1 महिन्यानंतर जसे सुंदरीचे व्हिडिओ पाहायला मिळत होते तसे हिचे पण व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. तर या 3 जनरेशनमध्ये ज्यावेळेस सुंदरी आपण ट्रेंडिंगला आली होती, ज्यावेळेस ती इन्स्टा स्टार झाली होती, त्यावेळेस बऱ्याच लोकांनी कमेंट केलं होतं की एवढी तब्येत आहे ती गाब जायला ताप करेल किंवा सोटच निघेल, ती गाभणच राहणार नाही, त्याशिवाय एवढी तब्येत होत नसती. तर त्या लोकांना एक प्रतिउत्तर सुंदरीनं दिलेलं आहे. 12व्या महिन्यामध्ये भरल्यानंतर 13-14 महिन्यानंतर भरली आपण, त्यानंतर सुंदरी गाब गेली आणि 9 महिन्यानंतर आपल्याला रिझल्ट आलाय. तुम्ही कास पण बघू शकता, एकदम मस्त कास झालेली आहे. चारी सडं समान आहे, चारी सडातनं व्यवस्थित दूध निघतंय. सुंदरीची आई तर 26 प्लस आहे. ही कशी चालते आता 21 दिवसांनी समजेल. वय लहान आहे लवकर भरल्यामुळं, पण जितक्या आपल्याला अपेक्षा तिच्याकडून होत्या तितका चांगला तिने आपल्याला प्रतिसाद दिलेला आहे. बरीच लोकं म्हणायची विका, कारण जवळजवळ 3 महिन्याची असताना तिला 1 लाख 1.25 लाखाला मागणी आलेली होती, पण आपण त्यावेळेस विकली नाही, कारण आपल्याला घरी सांभाळायची होती आणि तिनं आपलं नाव केलं होतं, आपण तिला सांभाळली आणि सांभाळायचीच होती. त्यानंतर आता ही चिमी आहे, हिलाही आपण सांभाळणार आहे. आणि ॲडव्हान्स एक ब्रीडमध्ये जनरेशन ABS, Denmark आणि WWS असं जनरेशन आपण करत जाणार आहे.